ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. श्री कृष्णार्जुन संवाद. ओव्या आहेत दोनशे शहाण्णव ते तीनशे तीन. अर्जुनाला चालू विषयाची भगवंत आठवण करून देत आहेत. मग कैशी कैशी ते आता बोलत होतो पंडुसुता, सर्व कर्मा भिन्नता आत्मे निसी.
अर्जुना, मग आत्म्याहून सर्व कर्म वेगळे आहे हे आता आपण कसे कसे बोलत होतो?
तव अर्जुन म्हणे, देवे माझे मनीचेची स्वभावे, प्रस्ताविले बरवे प्रमेय तेजी.
त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवानी माझ्या मनात असलेला जो चांगला विषय तोच सांगण्यास स्वाभाविकपणे सुरुवात केली आहे.
जे सकळ कर्माचे बीज कारण पंचक तुझ, सांगेन ऐसी पैज घेतली का.
सर्व कर्माचे बीज म्हणजे कारण, जी पाच कारणे आहेत ती तुला मी सांगेन अशी आपण प्रतिज्ञा केली.
आणि आत्मया एथ काही सर्वथा लागू नाही, हे पुढारलासी ते देई लहाने माझे.
आणि कर्माच्या कारणांशी आत्म्याचा काही एक संबंध नाही हे जे तू बोललास तो माझा आवडीचा विषय मला सांग.
यया बोला विश्वेशे म्हणितले तोषे बहुवसे, इये विषय धरणे बैसे ऐसे के जोडे.
या अर्जुनाच्या बोलण्यावर विश्वाचे मालक जे श्रीकृष्ण भगवान ते मोठ्या समाधानाने म्हणाले, या गोष्टीविषयी हट्ट धरून बसेल असा माणूस कोठे मिळणार आहे?
तरी अर्जुना निरूपी जाईल ते कीर भाषे आतुल, परी मेचू ये होई जाईल ऋणिया तुझ.
तर अर्जुना, तुला ते खरोखर सोप्या भाषेत सांगण्यात येईल, परंतु या प्रेमाचे तुला कर्जदार व्हावे लागेल.
तव अर्जुन म्हणे, देवो काही विसरले मागील भावो, ये गोठी की राखत आहो मी तू पणची.
तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, आपण मागे दोनशे त्र्याण्णवव्या ओवीत बोललात ते सर्व विसरलात वाटतं. अहो महाराज, या गोष्टीत अजून आपण मीतूपणा हा ठेवलातच की.
येथे श्रीकृष्ण म्हणती हो का, आता अवधानाचा पसरू निका, करून या ऐका पुढारिलो ते.
तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे आहे का? तर जे मी सांगेन म्हणून म्हणालो ते आता अवधानाचा चांगला विस्तार करून ऐका.
श्रीकृष्ण व अर्जुन यांचा मूळ विषयांवर संवाद सुरू झाल्याचे ज्ञानदेव वर्णन करत आहेत. श्रीकृष्णांनी आपल्याला संवाद सुखाची गोडी चाखता यावी म्हणून एकरूप होऊ पाहणाऱ्या अर्जुनाला भानावर आणलं व त्याच्याशी पुन्हा संवाद साधण्यास सुरुवात केली.
श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की आपला कोणता विषय चालला होता रे? आत्म्याहून कर्मे कशी भिन्न आहे ते सांगत होतो ना? अर्जुन सांगणार होता इतक्या देवानेच विषयाची प्रस्तावना केली. देवाने सांगितलं होतं आत्मा व कर्म हे भिन्न आहे. कर्माशी आत्म्याचा काहीही संबंध नाही. कर्माला कोणती पाच कारणे कारणीभूत होतात ते देव सांगणार होते आणि अर्जुनाच्याही तो विषय आवडीचाच होता. अर्जुनाची ऐकण्याची आस्था पाहून देव प्रसन्न झाले, कारण असा भक्तश्रेष्ठ मिळतोच कुठे? असे अवधान देऊन ऐकणारा श्रोता विरळच असतो आणि तो अर्जुनाच्या रूपाने आपल्याला प्राप्त झाला आहे याचे देवांना समाधान वाटले. अर्जुनाचे आपण ऋणीच आहोत असे त्यांना वाटू लागले आणि म्हणून अर्जुनाला ते सर्व त्याला कळेल अशा सोप्या भाषेत सांगण्याचे त्यांनी अभिवचन दिले. भगवंतांनी आपले ऋण मानावे ही गोष्ट अर्जुनाला सहन होईना. चंद्र आणि चंद्रिका एकरूप असतात तसे श्रीकृष्ण व अर्जुन एकरूप आहेत असं देव म्हणतात आणि पुन्हा आपलं ऋण मानून द्वैत स्थिती निर्माण करतात. मग देवांनी पूर्वी जे मूलतः ऐक्य आहेच हे म्हटले होते ते ते विसरले की काय असं अर्जुनाला वाटू लागलं. पुन्हा एक कर्जदार आणि एक ऋणी अशी भाषा वापरून देवांनी मीतूपणाला जागा का द्यावी असं अर्जुनाने म्हणताच देवांनाही ते पटलं व देव पुन्हा मूळ विषयाकडे वळले व अवधानाचा चांगला विस्तार करून म्हणजे पूर्णपणे लक्ष देऊन ऐकण्याची अर्जुनाला विनंती केली असे ज्ञानदेवाने वर्णन केलं आहे. पुढे ज्ञानदेव भगवंतांच्या श्लोकाची पार्श्वभूमी विशद करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.